सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आपण आज 28 छातीचं पॅटर्न काढणार आहे. तर 28 छातीचं मागच्या वेळेस एक पॅटर्न टाकलं होतं मी, पण ते पेपरवर काढल्यामुळे ना ते स्पष्ट दिसत नव्हतं. मग मी आज आहे ना पूर्ण व्हाईट कार्डसेट पेपरवर पूर्ण पॅटर्न काढून आणि कटोरी वाढवून दाखवणार आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीने जर ब्लाऊज शिवला ना एकदम परफेक्ट बसतं आणि कुठंच काही ब्लाऊजला कमी जास्त पण होत नाही. तर तुम्ही बघा, चला मी पॅटर्न काढते. हे बघा, सर्वात पहिले आपण ही 28 छातीचं पॅटर्न काढणार आहे. तर 28 छातीचं कमर घे जर 25 असलं तर आपण 28 छातीचं पॅटर्न कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पहिली उंची टाकली, त्यानंतर 28 छातीचं पॅटर्न काढणार आहे. तर आपण पहिले हा 28 छातीचा चौथा भाग 7 घ्यायचा, तर डॅश करायचा आणि प्लस हे 2 इंच. तर आपण हे रेष ओढून घ्यायची. कोणत्याही पॅटर्नला तुम्ही जर उंची तर इथे हे शोल्डर घेताना 5 घ्यायचं आणि इथून ह्या मुंड्याचा आकार 6 घ्यायचा आणि इथून परत हे 2.25 घ्यायचं. हे अंतर बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय की हे अंतर अडीच घेतलं जातं, तर अडीच घेतल्यानंतर शोल्डर उतरायला प्रॉब्लेम येतो. मग त्यामुळे ना इथं हे 2.25च घ्यायचं आणि इथं पण 6 घ्यायचं गळ्याचा आकार देताना. तर आपण आता हा मुंड्याच्या आकाराला अशी रेष ओढून घेऊ. इथं हा बॉक्स बनवून घ्यायचा, बॉक्स बनवायचा. इथं पण हे बॉक्स तयार झाला की आपण इथं पहिले हा मुंड्याच्या आकारापासून या कोपऱ्यापासून तर इथून 1.5 इंच घ्यायचं आणि इथून हे 1.25 इंच घ्यायचं आणि इथून पण इथपर्यंत 1 इंच घ्यायचं. तर इथून हा आकार द्यायचा गळ्याचा. आता पेपर फिरून घेते, मग आकार देते. पेपर फिरून असा आकार दिला की एकदम छान असा गोलसर आकार तयार होतो. हा आकार जेवढा छान येईल ना तेवढं ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येते आणि आकार जेवढे खूप महत्त्वाचे या ब्लाऊजच्या पॅटर्नमध्ये. आणि इथून हे थोडा कमर घेरचा भाग थोडा अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा, इथून इथून इथपर्यंत.
त्यानंतर इथून आपला कमर घेरापासून इथं 3 इंच घ्यायचं आणि इथून 2.5 इंच घ्यायचं. 2.5 आणि 3 इंच असं मिळवून घ्यायचं. त्यानंतर या दोघांचा मध्य घ्यायचा. तर मध्य किती घ्यायचा, आता इथं येतं आहे 9, तर 9च्या निम्मा किती येतं आहे 4.5, तर इथं हे 4.5 आणि इथून हे एवढं आहे ना, तर हे 1 इंच घ्यायचं. आपल्याला इथून या गळ्यापासून वरती 1 इंच घेतलं की आपला हा कटोरीचा आकार देता येतो. कटोरी जास्त इथं फुगवायची नाही, कारण की आपल्याला नंतर परत कटोरीचं पॅटर्न वाढवायचं आहे ना, तर इथं फुगवायची नाही. नंतर त्यानुसार आपण ज्यावेळेस कटोरी वाढवू ना त्यावेळेस तुम्हाला हा आकार व्यवस्थित घेता येईल. कट करते आता, हे पटकन झालंय का?
हात काढा.
हे बघा, मागच्या वेळेस मी अशी कटिंग दाखवली नव्हती ना, तर तुम्हाला ही कटिंग दाखवते. तर इथून आपलं जे उंचीचं पॅटर्न टाकलेलं राहतं ना, तर इथून ही उंची घ्यायचं आणि इथून जे आपण कमर घेर डाऊन केलेलं असतं ते घ्यायचं. हा पहिला 1.5चा आकार असतो तो कट करायचा. त्यानंतर हा गळ्याचा आकार कट करायचा. मग हा पाठीचा भाग बाजूला काढून ठेवायचा. ते आपल्याला याची कटिंग करायची. तर इथून आता ही क्रॉसपट्टी कट करायची आहे. आपण ही क्रॉसपट्टी कट केली आणि मग कटोरीचा हा आकार कट करायचा. आहे ना, ही वाढवताना ही बघा, ही कटोरी आपली ही वाढवायची आपल्याला, तर ही जशी आहे तशी चाकून घ्यायची आहे.
हे बघा, ही जशी आहे तशीच आखून घेतली ना. ही जी कटोरी जशी आहे तशी आखून घेतली ना, तर ह्या ज्या कटोरीचा आहे ना हा मध्य घ्यायचा. तर हा मध्य येतो आहे 4.5, तर मग 4.5चा निम्मा येतो 2.25. तर इथं 2.25ला खून करायची. त्यानंतर इथं मग आता आपण 28 छातीची कटोरी वाढवतोय, तर 28 छातीची कटोरी वाढवताना आपण सव्वाने वाढवायची आहे. तर इथं सव्वा करून घ्यायचं, इथं पण सव्वा करून घ्यायचं. आणि हा जो सेंटर आहे सेंटरपासून खाली पण सव्वाच घ्यायचा. हे बघा इथं क्रॉस पट्टी खाली कर, इथून हे जो मध्य काढलाय आपण तो याला या जोडून घ्यायचा असा, आणि इथून हा पण असा जॉईन करायचा. जॉईन केल्यानंतर आपण इथून हा जॉईन करायचा आणि राहिला हा भाग, तर हा भाग हा असा आकार याला जॉईन करायचा. तर मी तुम्हाला कटोरी आता हे बघा आपली कटोरी तयार झाली आहे. तर ही मग आपण अशी कट करून घ्यायची. पूर्ण खाली साईड पीस काढून हे आता 28 छातीचं पॅटर्न तयार झालं आहे आपलं. तर तुम्ही या पॅटर्नवर जर असं करून जर पॅटर्न काढलं, परफेक्ट जर मापं घेतली ना, तर तुमचं ब्लाऊजला कुठं गुढीसुद्धा पडणार नाही. मुंड्याच्या भागात पण इथं पण खूप छान ब्लाऊज बसतं इथं, आणि खूप मस्त आकार पण व्यवस्थित आहे. तुम्ही फक्त व्यवस्थित मापं बघून घ्या आणि एकदा ब्लाऊज शिवून बघा. हे 28चं पहिलं पॅटर्न आहे आमचं, तर पहिल्या पॅटर्नवर तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. आणि ही कटोरी वाढवलेली आहे आपली, तर ही कटोरी इथं ही.
तुम्हाला जर ह्या पॅटर्नमध्ये जर तुम्ही ब्लाऊज शिवून बघा आणि जर तुम्हाला याच्यात काही अडचण वाटली, नाही समजलं तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ब्लाऊज शिवून बघा, स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवा, खूप छान बसतं. इथं बरेच पॅटर्नचा हा असा गोंधळ असतो की इथं आहे ना असं blousefitting करताना खूप असं गोळा होतं. तर हे पॅटर्ननुसार जर तुम्ही ह्या मापांनुसार जर पॅटर्न काढून जर ब्लाऊज शिवलं तर ब्लाऊज इथं अजिबात गोळा होत नाही आणि फिटिंग पण खूप छान असते. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.